आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार. अल्पसंख्याकांच्या उन्नतीसाठी मार्टी स्थापन करण्याचा निर्णय. कोणताही पक्ष छोटा मोठा न मानता महाविकास आघाडी म्हणून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची काँग्रेसची भूमिका. मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणुकीनंतर. राज्यात राज्यसभेच्या दोन जागांच्या पोटनिवडणुकीसाठी तीन सप्टेंबरला मतदान. शेअर बाजारातली घसरण थांबली. सेन्सेक्समध्ये आठशे पंच्याहत्तर तर निफ्टीत तीनशे पाच अंकांची वाढ. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये वजन अधिक भरल्यानं भारताची पैलवान विनेश फोगाट अंतिम सामन्यासाठी अपात्र, भारताकडून निषेध. राज्यातल्या अल्पसंख्याकांची उन्नती होण्याकरता टार्टी, बार्टी, महाज्योतीच्या धर्तीवर मार्टी अर्थात अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या संस्थेसाठी एकूण अकरा पदं निर्माण केली जातील. तसंच सहा कोटी पंचवीस लाख रुपये प्रशासनिक खर्चासाठीही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन करण्यासाठी महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यामुळे पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. आदिवासी भागातल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षण पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षांची मुदतवाढ देण्याचाही निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी अधिनियमात सुधारण्याचा सुधारणा करण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतला आहे. विविध प्रकल्पांमुळे बेघर झालेल्या प्रकल्प बाधितांना घर देण्यासाठी विविध नियमांमध्ये बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही यावेळी घेण्यात आला. महाविकास आघाडीत कोणताही पक्ष छोटा भाऊ मोठा भाऊ नाही. महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार असून मुख्यमंत्री पदाचा निर्णय निवडणुकीनंतर होईल, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज सांगितलं. विधानसभा निवडणुकीसंदर्भात काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक आज मुंबईत गांधी भवनात झाली. त्यानंतर पटोले बातमीदारांशी बोलत होते. आजच्या बैठकीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाली. तसंच राज्यातल्या विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. जागा वाटपाचा निर्णय गुणवत्तेनुसारच होणार आहे, असं ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्याची जबाबदारी पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे दिली आहे. ते समाजातल्या विविध घटकांशी चर्चा करून सर्वसमावेशक जाहीरनामा तयार करतील, असं त्यांनी सांगितलं.
देशात नऊ राज्यातल्या राज्यसभेच्या बारा जागांवर होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं आज अधिसूचना जारी केली. महाराष्ट्रात खासदार उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल लोकसभेवर निवडून गेल्यामुळे दोन जागांवर पोटनिवडणूक होणार आहे. या सर्व जागांसाठी या महिन्याच्या चौदा तारखेला निवडणुकीसाठीची अधिसूचना जारी केली जाणार आहे. या महिन्याच्याच बावीस तारखेला अर्जांची छाननी होईल. तसंच सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत अर्ज मागे घेतले जातील आणि तीन सप्टेंबरला मतदान होईल. करासंबंधीचे कायदे आणि प्रक्रियांचं सुलभीकरण करून त्याद्वारे देशाची प्रगती आणि रोजगार निर्मितीला चालना देण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सरकारचा दृष्टिकोन असल्याची ग्वाही अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज दिली. अर्थविधेयक दोन हजार चोवीस वरच्या चर्चेला त्यांनी लोकसभेत उत्तर दिलं. सरकारनं गेल्या दशकात कर प्रशासनात आमूलाग्र बदल केले आहेत. करांमध्ये भरमसाठ वाढ न करता यात सुलभीकरण आणलं आहे. यामुळे पारदर्शकता वाढली आहे, असंही त्या म्हणाल्या. मध्यम वर्गावरचं कराचं ओझं वाढल्याचे दावे त्यांनी फेटाळून लावले. गेल्या दोन वर्षात मध्यम वर्गाला मोठा दिलासा देण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. राज्य परिवहन महामंडळ कामगार संघटनांच्या कृती समितीची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत झाली. समितीच्या मागण्यांच्या अनुषंगाने बैठक घेऊन उच्चाधिकार समितीने याचा अहवाल आठवडाभरात सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. महामंडळाचं उत्पन्न वाढावं यासाठी दोन हजार नवीन बसगाड्या घेण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचंही त्यांनी सांगितलं. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावं, मागच्या वेतनवाढीतला फरक दूर करावा, महागाई भत्त्याची थकबाकीची रक्कम द्यावी आदी मागण्यांसंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारही उपस्थित होते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन देण्यात येणार येणार आहे. बारावी उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना सहा हजार, I T I किंवा पदविका उत्तीर्ण असणाऱ्यांना आठ हजार तर पदवीधर किंवा पदव्युत्तर प्रशिक्षणार्थींना दहा हजार विद्यावेतन देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण सहा महिन्यांसाठी असेल. पालघर जिल्ह्यातल्या उमेदवारांसाठी बारा ऑगस्ट रोजी पालघर जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राकडून प्लेसमेंट ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणी मुंबईच्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
चला होऊया सज्ञान, अज्ञान करी नुकसान. चला मिळवूया ज्ञान, सारे होऊया सज्ञान.
वादळ वारा पावसात बदल होई निसर्गात.
दरड कोसळे डोंगराची, माती होई आयुष्याची.
खेळ नको जगण्याशी, नको वस्ती डोंगरापाशी.
नद्यांना येता महापूर, वाघ.
सावध राहा दूर.
नैसर्गिक आपत्तीपासून सतर्क रहा, सवयी बदला, सूचनांचे पालन करा. शासनाने निर्मिलेले विनामूल्य मोबाईल ॲप्लिकेशन मौसम, मेघदूत, दामिनी, सचेत, भूकंप वापरा. आपत्तीत मदतीसाठी एक शून्य सात शून्य, एक शून्य सात सात, एक एक दोन या नंबरवर संपर्क करा. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शेअर बाजारात गेल्या तीन दिवसांच्या पडझडीनंतर आज वाढ पाहायला मिळाली. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज दिवस अखेर आठशे पंच्याहत्तर अंकांची वाढ नोंदवत एकोणऐंशी हजार चारशे अडुसष्ट अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे पाच अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अंकांवर बंद झाला. या वाढीचा तेल, वायू, धातू आणि ऊर्जा क्षेत्रातल्या कंपन्यांना मोठा फायदा झाला. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला मोठा धक्का बसला आहे. भारताची पैलवान विनेश फोगाट हिला ऑलिम्पिकमधून अपात्र ठरवण्यात आलं आहे. अंतिम फेरीच्या आधी तिचं वजन काही ग्रॅमनं अधिक भरल्यानं तिच्यावर ही कारवाई करण्यात आली. त्यामुळे विनेशला अंतिम फेरीचा सामना खेळता येणार नाही आणि तिला पदकही दिलं जाणार नाही. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं भारताची पैलवान विनेश फोगाट हिला पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र ठरवण्याच्या निर्णयाचा निषेध संयुक्त जागतिक ऑलिम्पिक संघटनेकडे नोंदवल्याची माहिती क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज लोकसभेत दिली. केंद्र सरकार महिला पैलवानांना सर्व प्रकारची मदत देत असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः या मुद्द्याबद्दल भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष पी टी उषा यांच्याशी चर्चा केली असल्याचं त्यांनी निवेदनात सांगितलं. या परिस्थितीत आपल्याकडे काय पर्याय आहेत याची चाचपणी करण्याच्या सूचना संघटनेला दिल्याचंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विनेश फोगाटनं आतापर्यंत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये केलेल्या कामाचं कौतुक केलं. देशाला तिचा अभिमान असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये लिहिलं. तिला अपात्र ठरवल्यामुळे संपूर्ण देश निराश आहे, पण तरीही सर्व देशवासियांसाठी ती चॅम्पियन असल्याचं मुर्मू यांनी नमूद केलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आजच महिलांच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत ज्योती याराजी हिनं सातवं स्थान मिळवून पुढच्या फेरीत प्रवेश केला. कुस्तीत महिलांच्या त्रेपन्न किलो वजनी गटात अंतिम पंघलला तुर्कीच्या प्रतिस्पर्ध्याकडून दहा शून्य असा पराभव पत्करावा लागला. महिलांच्या टेबल टेनिस सांघिक उपांत्यपूर्व फेरीत जर्मनीनं भारताचा तीन एक असा पाडाव केला. भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीत स्थान मिळवण्यात अन्नू राणी हिला अपयश आलं. मॅरेथॉन रेस वॉक मिश्र रिले स्पर्धेत सूरज पन्वर आणि प्रियांका गोस्वामी या दोघांनाही स्पर्धा पूर्ण करता आली नाही. नाशिक जिल्ह्यात चार दिवस झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातली सहा धरणं भरली आहेत, तर आणखी सहा धरणांमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक जलसाठा झाला आहे. मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणासाठी नाशिक जिल्ह्यातून आतापर्यंत पंधरा टीएमसी पाणी सोडल्याचं जलसंपदा विभागानं सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्याला संपूर्ण जुलै महिन्यात अक्षरशः झोडपून काढलेल्या पावसाचा जोर गेल्या आठवड्यात कमी झाला होता. मात्र आज दिवसभर पावसाच्या सरी कोसळत आहेत. रत्नागिरी तालुक्यासह शहर परिसर तसंच संगमेश्वर तालुक्यातल्या साखरपा, देवरुख आदी भागांमध्ये आणि लांजा तालुक्यातही चांगला पाऊस झाला. राज्यात काल कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असं वेधशाळेने वर्तवलं आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार. अल्पसंख्याकांच्या उन्नतीसाठी मार्टी स्थापन करण्याचा निर्णय. कोणताही पक्ष छोटा मोठा न मानता महाविकास आघाडी म्हणून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची काँग्रेसची भूमिका. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निवडणुकीनंतर. राज्यात राज्यसभेच्या दोन जागांच्या पोटनिवडणुकीसाठी तीन सप्टेंबरला मतदान. शेअर बाजारातली घसरण थांबली. सेन्सेक्समध्ये आठशे पंच्याहत्तर तर निफ्टीत तीनशे पाच अंकांची वाढ. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये वजन अधिक भरल्यानं भारताची पैलवान विनेश फोगाट अंतिम सामन्यासाठी अपात्र, भारताकडून निषेध. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.